नमस्कार मंडळी, मी संदीप राखे आपले सर्वांचे मेहेंदुरी या गावामध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं माझ्या जीवनामध्ये काहीतरी करायचं आहे. प्रत्येक महिलेला वाटतं का माझं लग्न झाल्यानंतर मला असा प्लॅटफॉर्म मिळेल का मी काहीतरी करणार आहे. परंतु तीच सद्यस्थिती अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील मेहेंदुरी गावामध्ये घडते. एकाच ठिकाणी महिलांना जवळपास पंचावन्न महिलांना या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. विशेष म्हणजे ह्या प्रशिक्षणातून कंप्लीट झाल्यानंतर एक सर्टिफिकेट मिळणार आहे, ते शासकीय असणार आहे आणि त्या शासकीय सर्टिफिकेटवर त्या व्यक्तीला त्याच्या लाईफमध्ये उभं राहण्यासाठी लोन पण मिळणार आहे आणि सबसिडी पण मिळणार आहे. पण नक्की काय आहे हे थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. पण तुम्ही बघताय आजूबाजूला ह्या सर्व ज्या महिला आहे ह्या प्रशिक्षित महिला आहे का ज्यांना त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी आता या ठिकाणी संधी मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे हे ज्यांच्या माध्यमातून मिळणार आहे ते आपल्या अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या सौभाग्यवती सौ पुष्पाताई लहामटे यांच्या माध्यमातून ह्या सर्व प्रशिक्षकांना हे प्रशिक्षण मिळणार आहे का तुम्ही तुमच्या पायावर उभं राहू शकता. आणि ज्यांच्या माध्यमातून हे ट्रेनिंग दिलं जाणार आहे या ठिकाणी आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या सौभाग्यवती सौ पुष्पाताई लहामटे ताई या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, तू हे जे काही प्रशिक्षण आज या मुलींना दिलं जाणार, या महिलांना दिलं, नक्की याच्या पाठीमागचा तुमचा उद्देश काय?
आता सर्वप्रथम सर्वांना मी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देते. आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक गावामध्ये जे प्रशिक्षण देण्याचं काम करतोय. कारण की मा महिलांसाठी प्रशिक्षण देणे साहेबांचं नेहमीच आम्हाला प्रोत्साहन असतं की आपण महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि प्रत्येक महिलेपर्यंत आम्ही पोहोचलं पाहिजे. तसं नेहमी मला साहेब प्र प्रोत्साहन देतात की तू ह्या महिलांशी घे भेट, त्या महिलांबरोबर भेट, किंवा ज्या ठिकाणी आपल्या आमच्या आदिवासी भागामध्ये सुद्धा आम्ही मागच्या महिन्यामध्ये आंबीतमध्ये सुद्धा दीड दोन तीन महिन्याचं प्रशिक्षण शिवणक्लासचं प्रशिक्षण दिलेलं आहे. माळेगावमध्ये पण आम्ही मध्ये साबण बनवण्याचं वगैरे ट्रेनिंग दिलं होतं. असे बरेच वेगवेगळे उपक्रम आम्ही चा राबवत असतो. आणि पहिले म्हणजे राबवतो कसं तर त्या महिलांचं पण आम्हाला सहकार्य लाभतं की त्या महिला आम्हाला स्वतःहून म्हणतात काहीतरी आम्हाला प्रशिक्षण द्या. प्रशिक्षण आम्ही तर नुसतं घेणार नाही, तर आम्ही त्याच्यातून व्यवसाय करून आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर उभं राहू, असं हे नेहमी त्या महिलांचं ध्येय असतं. आणि त्यांना मार्गदर्शन करणं असे खूप म्हणजे मला खूप महत्त्वाचं वाटतं, मोलाचं वाटतं. मागच्या वेळी आम्ही कळसुबाई महोत्सव घेतला होता, रानभाज्या रानभाज्यांचाही महोत्सव घेतला होता. त्यामुळे महिलांना खूप असं उत्साह वाटतो की आम्ही काहीतरी करू शकतो आणि आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो. त्यामुळे प्रत्येक आत्ता ज्या प्रशिक्षण किंवा आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक महिला स्व स्वतःहून प्रोत्साहन होतात की आम्हाला काहीतरी करायचं आहे.
तुम्ही कळसुबाई महोत्सव घेतला, रानभाज्यांचा महोत्सव घेतला, काही महिलांना त्याचा फायदा झाला का?
हो, भरपूर झाला ना. आता तुम्ही तसं मागच्या वेळेस तर तुम्ही जे मुलाखत घेतली होती टाहकारीमध्ये आपल्याला त्या महिला भेटल्या होत्या आणि त्यांनी कळसुबाईमध्ये पण स्टॉल घेतला होता आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही त्या कळसुबाई महोत्सवामुळे आम्हाला प्रोत्साहन भेटलं की आम्ही या टाहकारीमध्ये आज तो स्टॉल लावला आणि त्यांचा फुलांचा, हारांचा असा वेगवेगळ्या प्रकारचा त्यांनी स्टॉल लावलेला होता.
नक्कीच, म्हणजे कळसुबाई महोत्सवाच्या निमित्ताने पुष्पाताई लहामटे यांच्या माध्यमातून जवळपास दीडशेहून जादा स्टॉल त्या ठिकाणी लागले आणि नक्कीच पुढल्याही सुद्धा या मेहेंदुरी गावच्या काही महिला अशा असणार आहे आणि मेहेंदुरी गावामधून सुद्धा एक दोन स्टॉल त्या ठिकाणी होते का ज्याच्यातून जे काही खाण्याचे पदार्थ आहेत ते पदार्थांचे सुद्धा त्या ठिकाणी स्टॉल होते. म्हणूनच हाच उद्देश असतो की एखाद्या महिलेला तिच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडवायचा आहे आणि मग या प्रशिक्षणाच्या माध्यमातून एक पंचावन्न महिला ज्यावेळेस एकाबरोबर एका एकाने येतात त्या त्यावेळेस त्यांच्या आ विचार आचार प्रदान एकमेकाशी होतात आणि त्यातून नक्कीच काहीतरी घडलं जातं. ज्यांच्या माध्यमातून हे प्रशिक्षण चालणार आहे त्या म्हणजे सविता रोहिदास शिंदे, ते ह्या मेहेंदुरी गावच्याच आहे आणि गावच्याच महिलांना आता त्यांना प्रशिक्षण देण्याची संधी मिळाली आहे. ताई, नक्की तुम्ही कशा कशाचं प्रशिक्षण आणि ह्या प्रशिक्षणा ह्या महिलांना काय फायदा होणार?
बेसिक आणि ॲडव्हान्स दोन्ही पी ब्लाऊज आणि ड्रेस वगैरे सगळे त्यांना जे अपेक्षा असेल ते पूर्ण करू शकतो.
तुम्ही कशा पद्धतीने आणि किती दिवस हे ट्रेनिंग देणार आहात?
त्यांना एक महिन्यासाठी ट्रेनिंग देणार आहे. रोज त्यांना रोजगार हमी उत्पन्न व्हावा यासाठी मी त्यांना प्रशिक्षण देऊ राहिले.
महिलांना रोजगार मिळाला गेला पाहिजे. पण मित्रांनो, मला एक गोष्ट तुम्हाला नमूद करीशी वाटते. एखादा व्यक्ती जर त्याच्या जीवनामध्ये मोठा झाला ना, पण आपल्या आजूबाजूचा माणूस मोठा व्हावा हे त्याला कधी वाटत नाही. एखादा माणूस सक्सेस झाला ना, त्याला दुसरा माणूस सक्सेस व्हावा कधी वाटत नाही. पण आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कुणीतरी एखादा व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये असा येतो, मग तो राजकीय क्षेत्र असो, सामाजिक असो, नाही तर कोणतंही क्षेत्र असो, या क्षेत्रातून ह्या ताई या महिलांना आता जे ट्रेनिंग देणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज मेंदुरीमध्ये हे प्रशिक्षण होत आहे. हा बऱ्याचशा महिला या ठिकाणी उपस्थित आहे. नक्की तुम्हाला काय सांगून या ठिकाणी बोलवलं आहे, काय सांगताय?
आम्हाला मशीन क्लासचं बेसिक शिक प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्यानंतर आम्ही ज्यावेळी बेसिक शिक्षण पूर्ण करू त्यानंतर आम्हाला एक सर्टिफिकेट दिलेले जाणार आहे. स शासकीय सर्टिफिकेट असणार आहे. त्या सर्टिफिकेटचा लाभ आम्हाला पुढे आमच्या पायावर काही आम्हाला व्यवसाय निर्माण करायचा असेल तर आम्हाला त्या सर्टिफिकेटचा उपयोग होणार आहे आणि ती मदत आम्हाला ताई करणार आहे.
नक्की ताई, ट्रेनिंग घेतलंय, खरंच ट्रेनिंग घेतल्यानंतर हे महिला तुम्ही करणार आहात का?
हो, महिलांनी जर आम्ही ठरवलं तर करू शकतो. आता हे आमच्यावरच अवलंबून आहे, आम्ही किती ठरवायचं आणि किती नाही. आम्ही पण ठरवणार, आमच्यासाठी स्वाभिमानासाठी आम्ही हे ठरवणार आणि करणार.
खरं तर संपूर्ण तालुक्यात आपण पाहिले कळसुबाई महोत्सव किंवा रानभाज्यांचा महोत्सव, आपल्याला एक लिडरशिप करताना एक महिला पुढं कायम दिसते. त्यामध्ये नीता आवारी मॅडम असेल किंवा मुंडे मॅडम असेल, त्यामध्ये नीता आवारी मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे. ताई, कशा पद्धतीचं हे स्वरूप असणार आहे, काय सांगाल?
हे जे प्रशिक्षण आहे आज जे आमच्या गुरु पुष्पाताई लहामटे यांच्या माध्यमातून जे हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे, तर हे स्किल इंडिया म्हणून जे फाउंडेशन आहे त्याच्या माध्यमातून, म्हणजे हे शासनाचं सर्टिफिकेट असणार आहे आणि शासनाचं सर्टिफिकेट कोर्स यांनी केला म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या वगैरे असतात तिथून जो माल येतो किंवा आम्ही पुढची आमची अशी पायरी असणार आहे की यांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, तर यांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे तर ज्यावेळेस आम्ही कंपन्यांना भेटी दिल्या काही, तिथं विचारलं त्यांनी का तुमच्या मशीन क्लास झालेल्या महिला आहेत का, आम्ही म्हणलं हो आहे, तर त्यांचं सर्टिफिकेट आहे का त्यांच्याकडं, म्हणजे हा एक पुरावा असतो का मी याच्यात पारंगत आहे. आता हे सर्टिफिकेट फ्रीमध्ये देण्यासाठी ताईंनी, पुष्पाताईंनी खूप सारे कष्ट घेतलेत आणि आम्ही सगळ्या महिलांच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि ह्या माध्यमातून आम्हाला आमच्या पायावर उभं राहण्याची अजून एक संधी देत आहेत आणि याचा नक्की पुरेपूर या मै मेहेंदुरीच्या महिला उपयोग करणार आहेत.
आयुष्यामध्ये ना मित्र असावा आणि मैत्रिणी पण असाव्यात, अशाच नीताताईंच्या मैत्रिणी विमलताई मुंडे आहेत. खरं तर ह्या दोघीजणी पूर्ण अकोले तालुक्यामध्ये आता ज्या महिलांना सक्षम करायचं काम ज्यांनी धरलं आहे, ज्यांच्या गुरुवारी आज गुरुपौर्णिमा आहे, पुष्पाताई लहामटे यांच्या माध्यमातून खरं तर ह्या दोघी आता रिंगणामध्ये उतरल्या आहे. त्यामध्ये हे जे काही प्रशिक्षण या ठिकाणी केलं जात आहे मुंडेताई, नक्की याचा ह्या महिलांना काय फायदा होणार?
सर सर सर्वात प्रथम मी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि जे आपण हे प्रशिक्षण केलं आहे, आता सर्वात आधी सांगायचं म्हटलं तर शिक्षण हा आपल्या आयुष्याचा एक असा भक्कम पाया असतो का त्यापासून आपण पुढं जातो. कारण जर शिक्षण नसेल तर आपल्यात कुठंतरी एक कमतरता जाणवते. आणि जेव्हा प्रशिक्षण घेतलं जाणार आहे चांगल्या प्रकारे तर सर्व महिलांना माहीत असणार आहे ह्या महिलेने प्रशिक्षण घेतलं, हिने व्यवस्थित असं ब्लाऊजचं असो, बाकी कसलं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू असो किंवा मग साडी पिको फॉलचं असो, तर त्या महिलेकडे अजून कस्टमर जाणार आहे का हिचं प्रशिक्षण झालेलं आहे, व्यवस्थित येतं आहे, त्या पद्धतीने तिला समाजात मार्केट भेटणार आहे आणि त्या पद्धतीने तेव्हा तिला एक्सपिरियन्स येणार आहे, त्याच्यातून तिथं आधीच तिचे कस्टमर वाढले जाणार आहे महिलांचे. आणि प्रशिक्षण एक अशी बाब आहे की आपल्यांना जर प्रशिक्षण नाही मिळालं, कुठली गोष्ट असो, शिक्षण असो किंवा ब्लाऊजचं असो, कुठलंही असो, प्रशिक्षण एवढं गरजेचं आहे आजकालच्या काळामध्ये की शिक्षणाशिवाय कुठलाही दुसरा मार्ग नाही आहे समाजात पुढे येण्यासाठी. त्याच्यासाठी आपल्याला शिक्षणाची भरपूर आवश्यकता आहे. आता हे ब्लाऊजचं वाटतं आपल्याला तिथं सोपं आहे की जाऊन शिवायला बसायचं आहे, पण तसं नसतं. कुठल्याही गोष्टीला एक भक्कम पाया, म्हणजे आता एखादी इमारत जरी बनवायची असली तर त्याच्यासाठी आपल्याला खालचा पाया मजबूत करायला लागतो. त्याच्याच त्याचप्रमाणे जेव्हा प्रशिक्षण दिलं जातं एखाद्या महिलेला तर तिला ती कटिंग ज्या टायमिंगला व्यवस्थित येते त्या पद्धतीवरती तिचं पुढची जी रेषा आखलेली असते ब्लाऊजची ती पद्धतीने ती चांगल्या पद्धतीने शिवू शकते किंवा पुढे येऊ शकते त्याच्यातून. त्याच माध्यमातून ज्या बाकीच्या महिला असतात, एखाद्या महिलेने जर व्यवस्थित पद्धतीने जर प्रशिक्षण घेतलं तर बाकीच्या महिलांना त्याच्यापासून प्रोत्साहन मिळतं. आता हे मोफत शिलाई प्रशिक्षण आपण ह्या ठिकाणी जे मेहेंदुरी ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे, आपले आदरणीय आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब त्यांच्यामार्फत, त्याचप्रमाणे त्यांच्या का खांद्याला खांदा देऊन उभ्या राहणाऱ्या आपल्या पुष्पाताई लहामटे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. अतिशय छान उपक्रम आहे का याच्यातून महिला अजून पुढे शिकणार आहेत, अजून चांगले चांगले उपक्रम त्या यांच्या माध्यमातून पुढे येणार आहेत.
प्रशिक्षण ही काळाची गरज आहे आणि प्रशिक्षण हे प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. तर ताई, प्रशिक्षण घेणं काय महत्त्व याला सांगाल?
आता आज पहिल्यांदा आज रुंभोडे या गावामध्ये डॉक्टर किरण लहामटे आणि पुष्पाताई किरण लहामटे यांच्या माध्यमातून हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. तर या सर्वांना मी गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता ह्या प्रशिक्षणाचा असा फायदा आहे की याच्यानंतर ज्यांना ते गव्हर्नमेंट सर्टिफिकेट मिळणार आहे तर त्या सर्टिफिकेटवरती यांना लोन पण मिळणार आहे. आणि प्लस ह्या ज्या सुविधा असतात, ग्रामपंचायत झालं, आपलं प्रकल्प कार्यालय झालं, इथे मशीन उपलब्ध असतात, तर त्याच्यासाठी त्यांना पहिलं सर्टिफिकेट पाहिजे असतं.
तर ते मी देण्याचं काम यांना करणार आहे, जेणेकरून या महिलांना पुढे जाऊन त्याचा भरपूर फायदा होईल आणि त्याच्यातून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळेल.
मित्रांनो, राजकारणामध्ये असेल, समाजकारणामध्ये असेल, कोणी ना कोणी कोणाचा तरी कार्यकर्ता असतो आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते जर आपल्याला पाहिजे असेल तर ते मेहेंदुरीमध्ये डॉक्टर अविनाश कानवडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे क्लासेस भरवले जातात. गावागावामध्ये कार्यकर्ते आहेत, प्रत्येक विभागातले कार्यकर्ते, प्रत्येक पक्षपार्ट्यांचे कार्यकर्ते, परंतु आपल्या नेत्याचा फायदा घेऊन आपल्या गावातल्या महिलांसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या गावासाठी काहीतरी फायदा करून घेणं म्हणजेच खरा तो सच्चा कार्यकर्ता असतो. मग तो सत्तेतला असो नाही तर विरोधातला असो, कार्यकर्ता त्यालाच म्हणावं. एखाद्याच्या व्यक्तीमागं फोटो काढणे, त्यांच्याबरोबर फिरणे, समाजापर्यंत सोशल मीडियाद्वारे दाखवणे याला कार्यकर्ता नसता म्हणत. कार्यकर्ता म्हणजे काय का आपल्या नेत्याची ताकद असेल किंवा आपल्या महिलांना असेल, आपल्या विद्यार्थ्यांना असेल, आपल्या गावासाठी आपलं योगदान किती महत्त्वाचं आहे आणि ते योगदान देण्याचं काम खरं तर डॉक्टर अविनाश कानवडे त्यांच्या गावाला कायमस्वरूपी देत असतात. तर ते आपल्यासोबत आहे. आज त्यांच्या माध्यमातून खरं तर एक महिला गोळा करणं सोपी गोष्ट नसते. या ठिकाणी पन्नास पंचावन्न महिलांना रिक्वेस्ट करून, कारण आज जरी एवढ्या महिला या ठिकाणी येत असेल, शेतीचे दिवस चालू आहे, पाण्यापावसाचे दिवस चालू आहे, कामाचे दिवस चालू आहे, पण या महिला एवढ्या येणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. परंतु त्यांच्यावर विश्वास ठेवून ह्या महिला या ठिकाणी उपस्थित आल्या आहेत. काय सांगाल सर? पकडा हातामध्ये
प्रथमतः आपले मेहेंदुरी गावामध्ये
एक मिनिट, हे अजून इथं क्लिअर झालं, मी आवाज क्लिअर झाला.
ओके
हां, बोला. हां.
कबूल. प्रथमतः राजयोग चॅनलचे मेहेंदुरी गावामध्ये सहर्ष स्वागत करतो. डॉक्टर किरण लहामटे प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोफत शिलाई मशीन ट्रेनिंग आपल्या गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी सुरू होत आहे होत आहे होत आहे. आदरणीय पुष्पाताई लहामटे यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनातून हे ट्रेनिंग संपन्न होणार आहे. आमचा मूळ हेतू हाच होता, कळसुबाई कळसुबाई महोत्सव असन, रानभाज्या महोत्सव असन, ह्या माध्यमातून महिला सक्षमीकरण झाले पाहिजे, महिला पुढं आल्या पाहिजे आणि त्यांनी स्वर स्वनिर्मा स्वरोजगार निर्मिती करून आपल्या पायावर त्या भक्कमपणे उभे राहिले पाहिजे. हा डॉक्टर किरण लहामटे साहेब असतील, पुष्पाताई लहामटे असतील, यांचा प्रामाणिक हेतू होता आणि तो हेतूच सा हेतूचा उद्दिष्ट पुढं करताना आम्ही हा छोटासा उपक्रम या ठिकाणी मेहेंदुरी सुरू केला. प्रथमतः संदीप भाऊ आपल्याला सांगताना आनंद होईल की मॅडमनी सांगितलं मेहेंदुरीत ट्रेनिंग घ्यायचं आहे. मगाशी बोललो तुम्ही आता लेट झालेत की ट्रेनिंग तर तुमच्या गावात घ्यायचं आहे, सुरू करायचं आहे. मी शिंदे मॅडम यांना विनंती केली की बाबा पावसाचे दिवस आहेत, ॲज ए ट्रेनर म्हणून अकोल्याचे ट्रेनर मला भेटले असते, कोटकर मॅडम देखील आले असत्या, परंतु पाऊस प्रचंड चालू असतो आणि त्यामुळं जर ती महिला आली नाही आणि ह्या ट्रेन प्रशिक्षणार्थी आणि पावसाचे दिवस आहेत आणि आपल्या इथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, म्हणून शिंदे मॅडमलाच मी विनंती केली की तुम्ही गेली पंधरा वीस वर्ष या फील्डमध्ये काम करतात आणि अतिशय चांगलं काम आहे त्यांचं. म्हणजे आम्ही मॅडमच्या वाढदिवसानिमित्त देखील एक प्रोग्राम घेतला होता, त्यावेळी देखील त्या उपस्थित होत्या.
तर मी त्यांना विनंती केली, त्यांनी त्याबद्दल सहमत दर्शवली. परंतु त्यांचं म्हणणं देखील होतं की आपलं हे बागायती पट्ट्यातलं गाव आहे आणि इथे नक्की महिला मिळतील का, आपण दुसऱ्या गावात प्रयत्न केला तर निश्चित महिला येतील अशी त्यांची अपेक्षा होती. त्यांना म्हटलं तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही फक्त एक ग्रुप तयार करा आणि त्या ग्रुपवर महिला जोडण्याचं काम मी करतो. संदीप भाऊ, मी एकाही महिलाला फोन नाही केला, फक्त एक मेसेज टाकला आणि मला सांगताना आनंद वाटत गेली फक्त सहा तासात वीस महिलांचं ट्रेनिंग होतं, पंचवीस महिला झाल्या. मॅडमने सांगितलं भाऊ अरे तू वीसच महिला, तू तू पंचवीस केलं आणि आज सकाळपर्यंत पंचावन्न महिलांचं रजिस्ट्रेशन ते पूर्ण झालं. म्हणजे म्हणजे भूतोन भविष्य असा प्रतिसाद मेहेंदुरीच्या महिलांनी दिला. त्याचबरोबर इंदोरीच्या देखील महिला, एक पंधरा एक महिला इंदोरीवरून खास या ठिकाणी आल्या. बैलवाडीच्या देखील माझ्या काही बहिणी आहेत पाच सहा, की त्या देखील या ठिकाणी आल्या. आणि तुम्हाला विश्वास देतो की ज्या प्रामाणिक हेतूने साहेबांनी आम्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना विश्वास ठेवला, तुम्हाला एक महिन्याचं ट्रेनिंग, बेसिक ट्रेनिंग तर मिळेलच, पण तुम्ही जर चांगला परफॉर्मन्स दिला, चांगलं जर तुमचं प्रशिक्षण दाखवलं तर मला खात्री आहे की मॅडम आणि साहेब त्यांना जी विनंती केली तर तुमचं पुढचं जे ट्रेनिंग आहे बेसिक ट्रेनिंग नंतरचं, तर ते देखील तीन महिन्याचं ट्रेनिंग सुद्धा आपण ह्याच ठिकाणी आणि इथंच कंडक्ट करू आणि ते देखील पूर्ण होईल, म्हणजे तुम्ही निश्चिंत राहा. फक्त काय होतं, ज्यावेळेस आपण एखादं काम करतो, आमचा हेतू स्वच्छ आहे, पण ते फक्त तुम्ही सर्टिफिकेट सर्टिफिकेट पुरतं न येता त्याच्यातून तुमचा तुम्हाला देखील स्वयंरोजगार निर्माण होणार आहे आणि तुम्हाला देखील एक चांगली ट्रेनिंग मिळणार आहे. म्हणून एक प्रामाणिक प्रामाणिकपणे आणि कळकळीची विनंती की आपण हे महिनाभराचं ट्रेनिंग करा, पुढच्या दोन महिन्याचं ट्रेनिंग आम्ही उपलब्ध करून द्यायची सोय तुम्हाला करू आणि त्यासाठी लागणारं जे साहित्य, जे बेसिक साहित्य, कातर असेल, टेप असेल आणि तुम्हाला विशेष प्रत्येक महिलाला एक ॲप्रॉन, हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष डॉक्टर सौ नीताताई आवारी आणि आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून आपल्याला हे सगळं साहित्य मोफत देऊ आम्ही देणार आहे. याच्याच बरोबर आपणही तुम्ही ट्रेनिंग झाल्यानंतर त्याच्यात जे काही प्रशिक्षणार्थींना पुढे व्यवसाय करायचा आहे आणि त्यांच्या मालाची देखील विक्रीची व्यवस्था आपण या ठिकाणी चेन सिस्टीमनी लहामटे मॅडमच्या माध्यमातून मुंबई या ठिकाणी आपण उपलब्ध करतोय. आपण जर पाहिलं असेल सावरगावच्या एक मृदुला जगताप मॅडम आहेत की त्यांचं देखील याच्यात काम आहे, त्यांचं मुंबई सारख्या ठिकाणी मोठं स्टॉल आहे की त्या ह्या सगळ्या मशिनरी तुमच्याकडनं प्रोडक्ट करून घेतात आणि त्या सेल करतात. त्यांच्या बाहेर कॉन्टॅक्ट आहेत, मॅडमच्या माध्यमातून, लहामटे मॅडमच्या माध्यमातून हे काम मोठ्या प्रमाणात आपण करू. फक्त तुम्ही साथ द्या. ज्या उद्देशाने या पंचावन्न महिला या ठिकाणी आल्यात अशाच हाच एकोपा पुढच्या एक महिना टिकवा, पुढचे दोन महिने आम्ही तुमच्यासाठी झटून ते ट्रेनिंग या ॲडव्हान्स ट्रेनिंग या ठिकाणी आपण करू आणि तुमचं शंभर टक्के प्रशिक्षण पूर्ण करू. तुम्हाला सर्टिफिकेट देखील देण्यात येईल आणि तुम्हाला त्या सर्टिफिकेट दिल्यानंतर तुम्हाला ती मशिनरी देण्यासाठी जे काही पाठपुरावा लागेल तो स्वतः मी स्वतः करून मॅडमच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून करून तुमच्यापर्यंत मशीन देखील उपलब्ध करून देईल. धन्यवाद.